नमस्कार माय ऑल फ्रेंड, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी मतदानासाठी म्हणून गावाकडे गेले होते आणि गावाकडे गेल्यानंतर मध्येच आम्हाला फाटक लागलं, त्यामुळे थोडा वेळ थांबावं लागलं. सेल्फी काढला आता गाडीत आम्ही बसल्यानंतर आणि एका ठिकाणी आम्ही चहा पिण्यासाठी म्हणून थांबलो होतो. तिथे थांबल्यानंतर चिवला ते बाहेरची घसरगुंडी वगैरे झुला दिसल्यानंतर तिला राहवलं नाही आणि तिला खेळावं असं वाटलं, त्याच्यामुळे तिच्याबरोबर मी बाहेरच थांबले होते. आणि तिला ती घसरगुंडी मोठी खेळायची होती, परंतु इथं चढायला थोडंसं अवघड असल्यामुळे तिला म्हटलं की तिकडं पायऱ्यावरून चालत ये म्हणल्यानंतर ती आली आणि हे पाईपमधली घसरगुंडी असते ती होती, त्याच्यामुळं ती पडू नये किंवा तिला काय होऊ नये म्हणून मी तिच्याजवळच थांबले होते. तिचं खेळायचं चालूच होतं आणि मी पण थांबले होते. आता काय असतं, आपले लेकरं खेळाले की आपल्यालाही त्यांच्याबरोबर हे करावंच लागतं. त्यानंतर तिच्या बाबांनी तिच्याबरोबर खेळण्याचा आनंद घेतला. अशा प्रकारे आमचा प्रवास सुरू झाला होता. मी माझ्या आत्याच्या गावी गेले होते. तिथे गेल्यानंतर नाश्त्याचं तिनं केलं होतं, नाश्ता केला आणि आम्ही आमच्या मूळ गावी म्हणजे गोडगावला निघालो. मतदानासाठीच आम्ही खरं तर खास गेलो होतो, परंतु वाटेने जाताना तिचं गाव असल्यामुळे तिथे पण आम्ही थांबलो होतो. स्टँडवर थांबले मी, कारण आमचं जे घर आहे ते आमचं रानात आहे आणि आत्या आणि मामाला आणायला म्हणून गाडी पाठवली होती. ती येईपर्यंत म्हटलं की आपण इथेच थांबूया. हे आमचं गावचं स्टँड आहे, एस टी स्टँड आहे. तिथं सगळ्या बायका बसल्या, त्यांच्याबरोबर मी बसले. तिथे एक जवळ चिंच झाड होतं आणि आमच्या चिवला चिंच खावीशी वाटत होती, त्याच्यामुळे तिथल्या त्या दोन मै मुली थांबल्या होत्या. त्यांना म्हटलं की तिला थोडं ते चीज काढून द्या म्हटल्यानंतर तिने काढून दिली तिला ती चिंच आणि ती घेऊन आली. तिला खूप भारी वाटलं आणि माझ्याजवळ येत होती ते तिकडे त्यांच्याकडे पण बघत होती. तिला म्हणजे खूप भारी वाटत होते सगळं. आणि मला दिली. आम्ही दोघींनीही बसून चिंच खाण्याचा आनंद घेतला. तिला म्हटलं पटकनी खा, अक्का आल्यानंतर तुला रागवल म्हटलं, खाऊ देणार नाही. अशा प्रकारे आम्ही मतदानाला गेलो, मतदान केलं आणि रानात आमच्या जे घर आहे तिकडे निघालो. ही जिल्हा परिषद शाळा आहे, तिथे मतदान होतं आणि गाडी तिकडे पुढे होत थांबवली होती, त्याच्यामुळे तिथपर्यंत आम्ही पायी चालत गेलो आणि रानाकडे आम्ही निघालो. हा आमचा रानाकडे जाण्याचा रस्ता आहे. त्या रस्त्याने जाताना थोडंसं आजूबाजूचा व्ह्यू जो आहे तो तुम्हाला लक्षात यावा म्हणून मी तो कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आहे माझ्या कॅमेऱ्यामध्ये. त्यानंतर माझ्या ह्या चुलत सासूबाई आहेत, त्यांच्याकडून मी पिशवी घेतली होती, कारण मला भाजीपाला घ्यायचा होता रानातला. आणि माझी जी आत्या आहे आणि मामा आहेत ते थोडेसे पुढे गेले होते आणि चिऊ त्यांना मागून ओरडत होती, अक्का थांब, आप्पा थांब म्हणून. त्यां त्यांना काय आवाज जात नव्हता, परंतु ही मोठ्या मोठ्याने ओरडत होती. तिला म्हटलं अगं मोठ्याने आवाज करू नको, मग ते ऐकतच नसतात, लहान मुलं असतात, त्याच्यामुळं तिचं चालूच होतं. त्यानंतर आम्ही दोघीजण आलो, पण रात्री मामाने काय झालं होतं, कांदा भिजवला होता, त्याच्यामुळे थोडंसं रान ओलं झालं होतं. काही ठिकाणी कोरडं राहिलं होतं, असं कोरडं कोरड्या भागातून आम्ही चालत होतो. तोपर्यंत मामा तिकडे ककड्या काढत होते आणि आत्या इकडं कोथिंबीर तोडत होती. असं मिळून आमच्या सगळ्यांचं भाजीपाला तोडायचं चालू होतं. आत्याने सांगितले की जी काही फुलं आलेली आहेत कोथिंबीर तशीच काढा आणि ककडी जी आहे ती ककडी पण मोठी मोठी झालेली ककडी काढा म्हटले की छोटे छोटे आहेत ती काढू नका, ते अजून चार पाच दिवसात मोठ्या होतील असं सांगितल्यानंतर तिनं सांगायला तसं त्या मोठ्या झालेल्या थोड्या ककड्या घेतल्या. त्यानंतर त्यांनी तिकडं कोथिंबीर पण घेतली आणि ह्या गवारीच्या शेंगा पण थोड्याशा आल्या होत्या, पण रोपं थोडीशी लहान होती पण शेंगा भरपूर होत्या. त्याच्यामुळं हळूच आम्ही सावकाश म्हणजे झाड तुटू नये म्हणून सावकाश शेंगा तोडत होते. चिऊ पण तोडण्याचा प्रयत्न करते, तिला सांगितलं तरी ऐकत नव्हती, ती पण तोडत होती. तोडू दे म्हटलं, ती काय करते, ती फुलं असतात ना गवारीची, ती फुलं तोडत होती आणि माझ्या डोक्यावरती टाकत होती. तिला रागवल्यानंतर ती परत गप्प बसली, परंतु करत होती, तिची चालू होती. कशी असतात लहान लेकरं, ऐकत नाही. तिकडे कांद्याची पात तोडायचं चालू होतं मॅडमचं. अशा प्रकारे ती शांत कुठल्याच ह्याच्यात बसत नाही. इकडे भेंडी पण लावली आहे तिनं, पण थोडीशी बारीक भेंडी होती, त्याच्यामुळे ज्या काही मोठ्या मोठ्या आलेल्या तेवढ्याच मी तोडून घेतल्या. इकडे चिवणं पण तोडली, तेव्हा अर्धीच तो तोडलेली आहे, म्हणजे सांगितलं तरी ऐकत नव्हती, चालूच होती तिचं. त्यानंतर मिरच्याही लावलेल्या आहेत. मिरच्या बघा वेगळ्याच दिसत आहेत, थोड्याशा वरच्या बाजूला असं ताईट आलेल्या दिसत आहेत. मिरच्या नॉर्मली कशा असतात, कसं खाली पडलेल्या झुकलेल्या असतात, पण ह्या मिरच्या वेगळ्याच रूप होती म्हणून मी त्याच्यावरती जरा फोकस केला, वेगळे दिसत होते म्हणून मला. आणि मिरच्या तिने तोडून ठेवल्या, त्याच्यामुळे मिरच्या काही जास्त तोडल्या नाहीत. हे मला रानफूल दिसलं बांधावरती आलेलं, त्या ते छान वाटलं म्हणून मी त्याचे एक दोन फोटो पण काढले आणि छोटासा एक व्हिडिओ बनवला. तिकडे आप्पाचं आणि अक्काचं बोलणं चालू होतं दोघांचं, म्हणजे कसं असतं तुझं माझं जमेना तुझ्या वेळात करमेना असं होतं. मला पण वाटतं की आपलंही म्हातारपणी असंच होतं काय की माझं आणि संतोषचं हसायला येत होतं. हे रानातलं तर आल्यानंतर इथं कोट्यामध्ये ही आमची जनावरं बांधलेली होती, म्हशी आणि गाय आहेत. त्यानंतर हे आंब्याची झाडं आहेत. त्याला गेल्या वर्षी आम्ही बाग पकडली होती, गेल्या वर्षी प पहिलंच आम्ही उत्पन्न घेतलं आणि ह्या वर्षीही आता त्याची मशागत चालूच असते. हे रानात बघा सदाफुली, सॉरी सदाफुली नाही, जास्वंदीचं झाड आहे. खूप छान फुलं आली होती म्हणून मी त्याचाही व्हिडिओ काढला. असा हे आमचा आजचा प्रवास होता. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद माझा शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल.